कार्ड व LDC तर्फे कापूस उत्पादन वाढीकरिता फेरोमन ट्रंप वाटप. अकोली जहागीर येथे झालेल्या कार्यक्रमात जनजागृती शाश्वत कापूस शेतीकडे एक पाऊल प्रकल्प अंतर्गत LDC या बहुराष्ट्रीय व्यापार व कृषी प्रक्रिया करणाऱ्या कंपनीमार्फत कार्ड कृषीरत्न 2021 या संस्थेच्या माध्यमातून कामगंध सापळ्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्ड संस्थेचे सर्वेसर श्री विजयकुमार लाडोळे सर यांनी केले. यांनी जागृती प्रकल्पाबाबत कापूस उत्पादक शेतकऱ्यांना माहिती दिली. ऑर्गॅनिक खत, बायोचारबाबत शेतकऱ्यांना माहिती दिली. या कार्यक्रमास LDC प्रतिनिधी ॲग्रोनॉमिस्ट मयूर सर यावेळी उपस्थित होते. यांनी कंपनीबाबत व प्रकल्पाबाबत माहिती दिली. कपाशीवरील गुलाबी बोंड अळी आणि कामगंध सापळ्यांच्या बाबत सविस्तर मार्गदर्शन केले. कपाशीवरील बोंड अळी व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगाने शेतकऱ्यास प्रत्येकी 8 कामगंध सापळ्याचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमास कार्ड संस्थेचे लक्षदीप बोडखे, राहुल कपले, गिरीधर गुजर, अकोली जहागीर येथील माजी सरपंच गजाननराव धांडे, ऑर्गॅनिकचे गोपालभाऊ कवलकर, प्रगतिशील शेतकरी सुभाषभाऊ सरोदे, कंचनभाऊ जांभळे, पिपरी येथील शेतकरी स्वप्नीलभाऊ रावणकर यांनी एकात्मिक पीक संरक्षण व्यवस्थापन बाबत मार्गदर्शन केले. अशा प्रकारे शेतकरी जागृतीचे कार्यक्रम वेळोवेळी घेण्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन केले. सदर कार्यक्रम अकोली जहागीर येथे पार पडला. कार्यक्रमाचे व्यवस्थापन ज्ञानेश्वर वाळके, बाबू मित्र यांनी केले व कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता वंदना धर्मे, संगीता वाळके, पशु सखी उमेद, रुक्मिणी वाळके, जया वाळके, मनीषा धर्मे, ग्रामपंचायत सदस्य आणि वैष्णवी मंगल कार्यालयाचे प्रोप्रायटर श्री पांडुरंग दुधे व शुभम कानेरकर या सर्वांनी मोलाचे सहकार्य केले आणि या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ज्ञानेश्वर वाळके यांनी यावेळी केले व कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश कुंदकर, उपसंपादक, अकोला.